दिलेली वेळ, निवडलेला अभंग सार्थकी लावण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल. अभंगाचा सरळ अर्थ आहे, तुकोबाराय साधकाच्या पुढे आणि साधक तुकोबारायच्या पुढे आपला प्रार्थना व्यक्त करतात. तुकोबाराय म्हणतात, आता आता म्हणजे केव्हा? मनुष्य देह मिळाला तेव्हा. मिळाला देह ज्याच्यामुळं कळतो ते तुम्ही, म्हणून आता तुम्ही. तुम्ही कोण? तर कृपावंत. कृपावंत असतात कोण? साधू. कृपावंत असतात कोण? संत. तुम्ही आता साधू संत कृपावंत. मग कृपा करतात कशाच्या संबंधाने? जीवाच्या संबंध. जीवाच्या संबंधाने करतात म्हणजे काय करतात? जीवाला देवरूप करतात, जीवाला ब्रह्मरूप करतात, जीवाला आपल्यासारखं करतात. हे मला तुमच्याविषयी कळलं. आता तुम्ही माझं तसं करा, म्हणजे गोमटं करा. गोमटं करत असताना कष्ट होईल, दुःख होईल, सहन करा, पण माझं चांगलं करा, गोमटं करा. गोमटं करत होण्याकरता मी तुमच्या पायाजवळ येऊन थांबलेलो आहे. मला पायापासून वेगळं करू नका. जरी तुम्ही मला पायापासून वेगळं करण्याचा प्रयत्न केला तर शरीराने बाजूला जाईल, मनाने आणि अंतकरणाने तुमच्या पायापासून बाजूला जाणार नाही. अंतकरणात एवढीच अपेक्षा आहे, तुमच्याकडे माझी प्रार्थना आहे, माझं गोमटं करा, चांगलं करा. बराच वेळ झाला मी तुमची प्रार्थना करतोय, माझं चांगलं करा, चांगलं करा, पण तुम्ही का करत नाही? त्याचंही कारण मी शोधलंय. ज्याचं चांगलं व्हावं वाटतं त्याचं वांगलं गेलं पाहिजे. जोपर्यंत वांगलं जात नाही तोपर्यंत चांगलं होत नाही. मग माझ्यात जे काही वांगलं होतं मी त्याच्या गाठी सोडून टाकल्या. आता वांगलं निघून गेलं आणि चांगलं होण्याकरता तुमची प्रार्थना करतो. आणि प्रार्थना करण्याकरता जिथं प्रार्थना करावी लागते त्या पायालाच मिठी मारतो. माझा गोमट करा असा आशेचा भंग.
विठ्ठला विठ्ठल विठ्ठल.
सज्जन मायबापा, आपण जर बारकावा शोधला तर त्या शोधण्याचा प्रयत्न करू गेला तो प्रत्येकाची अपेक्षा आहे फक्त सुखाची. ज्ञानोबाराय सुद्धा वर्णन करतात, मज लागी दुःख व्हावे ऐशे कोणी भावे ना जीवे. प्रत्येक जीवाची अपेक्षा आहे मला सुख मिळलं पाहिजे. मग तुम्ही आम्ही सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत, जुना शब्द आहे सूर्योदय ते सूर्य अस्तमानापर्यंत जे तुम्ही आम्ही पळतो, सुखासाठी पळतो का सुवेदेसाठी पळतो? जर आपण सुखासाठी पळलोच असतो तर निश्चितच आतापर्यंत कोणाला तरी सुख प्राप्त झालं असतं. म्हणजे आपल्यापैकी तुमच्या माझ्यासहित आणि माझ्यासहित तुमच्यासहित आपण पळतो ते सुखासाठी म्हणतो, पण आपण सुखासाठी पळत नाही, आपण पळतो सुवेदेसाठी. आणि किती सुविधा निर्माण केल्या म्हणजे आपण सुखी ठरू. कितीही सुविधा निर्माण करा, जर सुखच मिळलं असतं तर सुविधेचं वर्णन गाथ्यामध्ये प्रत्येक प्रमाणाला आलं असतं. सुविधा म्हणजे सुख नाहीये. विठ्ठल विठ्ठल.
किती सुविधा तुमच्या पुढं सांगायच्या. आज आपण पाहू गेलो, सुविधेचाच विचार करू गेलो तो जुन्या काळामध्ये कुठल्याही कुटुंबामध्ये मसाला वाटण्याकरता कुठलंही यंत्र वरवंट आणि पाटा होतं. दळण दळण्याकरता गिरणी माध्यम नव्हतं, म्हणजे सुविधा नव्हती पण सुखी होती. तुम्ही म्हणाल कशावरून? शरीर किती तत्वाचं आहे? 5 तत्वाचं, आप, तेज, वायू, पृथ्वी आणि आकाश. तो दगड कोणत्या तत्वातला आहे? पृथ्वी तत्वातला. समान सत्तेच साधक बाधक व्यवहार होतो असा आपला आध्यात्मिक ग्रंथ सांगतो. म्हणजे त्या दगडात जो आहे ते पृथ्वी तत्व आहे. शरीरात कोणतं तत्व आहे? पृथ्वी तत्व आहे. आणि त्या पृथ्वी तत्वातले सगळे धातू शरीराला गरज आहे. त्यामध्ये लोखंड असेल, पितळ असेल, तांबा असेल, आणखीन धातू, अनेक धातू, पंचधातूपैकी सगळे धातू. आणि ते घासण्यानं व्यायाम होत होता आणि ते सगळे धातू शरीराला मिळत होते. पहिला फायदा होता व्यायामही होत होता, आणि दुसरा फायदा त्याच्यामुळे आपल्या शरीरात सगळे धातू मिळत होते, म्हणून गॅप नव्हता. जेव्हापासून बटन दाबलं भुर्र गलगी फुर्र, तेव्हापासून गॅप आलाय. कोणी म्हणतं माझ्या गुडघ्यात गॅप आहे, कोणी म्हणतं माझ्या मानेत गॅप आहे, कोणी म्हणतं माझ्या कमरात गॅप आहे. म्हणलं तुझा इथे बी गॅप आहे आणि तिथे बी गॅप आहे. सुवेदा आली का सुख आलं? जुनी जी आमची माता भगिनी आहे यांच्या काळामध्ये दळण दळण्याकरता गिरणी नव्हती, जात्यावर दळायचे. जातं सुद्धा दगडाचाच. आणि किती दळावं लागायचं? कमीत कमी 10-10, 15-15 किलो त्या माता भगिनीने धान्य दळलं. दळताना त्यांचा पोटाचा व्यायाम व्हायचा, दळताना त्यांचा पोटाचा व्यायाम व्हायचा. सर्व कॅल्शियम, सर्व धातू शरीराला भरपूर मिळायचे. त्यामुळं 8-8 अपत्याला जन्म घातला तरी कुठे दवाखान्यात गेल्या नाही, सीझर फिजर झालं नाही. जेव्हापासून आमच्याकडं बटन दाबलं आलंय तेव्हापासून डॉक्टर सांगतो वजं उचलू, पाणी आणायचं कोणी, दळून आणायचं कोणी, मग आपण रिकामे आहोत ना. आताचे नवरे नंदीबैल झाले, पिठाचा डबा घेऊन तुरु तुरु झाले. बायको म्हणे नवऱ्याला पीठ कमी आले, ते म्हणे आताचे गिरणीवाले बारुळे झाले. गरज सुखाची का सुवेदेची? गरज आहे सुखाची, पण आम्ही नादी लागलो सुवेदेच्या. आणखीन अलीकडची सुविधा सांगतो. जुन्या काळात आज अशी काही माणसं आहे ज्यांच्याकडे 40-40 लाखाच्या गाड्या आहे आणि ते मोठ्यापणाने सांगतात महाराज आपल्याकडे 40 लाखाची गाडी आहे, आम्हालाही बरं वाटतं. गाडी कशा करताय? एकदम एखाद्या इमर्जन्सी कामाला जाण्याकरता. मग जर गाडी जाण्या येण्याकरताय, गाडी म्हणजे सुविधा आहे का सुख आहे? पण तो गाडीला काय म्हणतो? सुख. मग जर गाडी सुख देती तर दोघं नवरा बायको रस्त्याच्या कडेनं का पळतात? नवरा पुढं बायको मागं, नवरा पुढं बायको मागं, झिंग झिंग झिंगाटन छिंग छिंग छिंगाट. रिकामी जागा पाहतात.
घामाघूम होतात. आपण म्हणावं तुमच्याकडे 40 लाखाची गाडी आहे, ते आम्हाला शिकवतात महाराज डॉक्टर झालं पळत जा पळत जा. गरज आहे सुखाची. अपेक्षा बाळगल्या किती सुविधा म्हणजे सुख मिळेल. अशी काही माणसं आहे स्वाभिमानानं सांगतात महाराज काही कमी नाही हो, भगवंताने भरपूर दिले आम्हाला, गोकुळासारखं घर भरलंय हो, शाळेत जाण्याला सुद्धा नातवांना गाड्या आहे, खरंच काही कमी नाही. आपण म्हटलं मग तुम्ही मंदिरात दर्शनाला गाडीवर काय येत नाही, ते म्हणे मला मुळ्या दे. हसण्यावारी घेऊ नका. वाघ भट्टाचार्य असा एक आयुर्वेदामध्ये संत पुरुष होऊन गेला ऋषी, त्याचं जीवन वाचा आणि त्यांनी लिहिलेले सूत्र वाचा, निश्चितच सुखी झाल्याशिवाय राहणार नाही. पण आम्ही बोलिले जे बोलले पण आम्ही त्याचं अनुकरण करायला तयार नाही, विचारसरणी करायला नाही लागलं. फक्त आम्हाला गरज आहे सुखाची, पण पळतो आम्ही सुविधेसाठी. किती सुविधा असल्या म्हणजे माणूस सुखी ठरेल? किती सुविधा, लई मोठ्या सुविधा असल्या म्हणजे सुखी आहे का? लई मोठ्या पत्न्या असणं म्हणजे सुखाची कल्पना आहे का? लई मोठ्या पत्न्या जर सुखाची कल्पना असती तर रावणाला 80,000 होत्या. जर 80,000 पत्न्याकून जर रावणाला सुख मिळालंच असतं तर ते सीतेकडे गेलं. झोपे दे ग तुम्ही. मग जर 80,000 वाल्याला मिळलं नाही तर आपल्याला एक एकूण एक एकूण. लई मोठे पोरं म्हणजे सुखाची कल्पना आहे का? जर लई मोठे पोरं सुखाची कल्पना असती तर भूत लागले नारदा 60 पोरे झाली त्याला. नाथ महाराज म्हणतात त्या रावणाचं जाऊ द्या, पण 60 पोरं कोणला झाली? नारदाला. पोरं सांभाळणं सोपं आहे? अशी जर पोरं लहान लहान सांभाळणं सोपं नाही महाराज. कीर्तनात जर एखाद्या पोराला आम्ही म्हणलो गप, ते काय करता त्याचं? तुम्ही डोक्यातून काढून टाका, लई मोठे पोरं म्हणजे सुखीची कल्पना नाहीये. आणि जरी असेल तर पोरं सांभाळणं इतकं नाही. एखाद्या लहान मुलाला जर शी आली ना तर त्याचं शेजारचं म्हणतं मला बी आली, त्याचं धुतलं ते म्हणतं मा बी धुई. लई मोठे मुलं म्हणजे सुखाची कल्पना नाही, लई मोठी पत्नी म्हणजे सुखाची कल्पना नाही, लई मोठ्या बहिणी म्हणजे सुखाच्या कल्पना नाही. महाराज पुढे जाऊन सांगायचं तर रावणालाही 2 बहिणी, त्याच्यापैकी एक एकाचं वर्णन आपल्याला करावं लागेल. तुल्य म्हणजे समतुल्य दाखवून देण्याकरता. मला रावणाचं चरित्र सांगून तुमचा वेळ घ्यायचा. रावणाला 2 बहिणी, तिच्या नाव एक त्रिजटा. तिला एका टायमाला 2.5 क्विंटल कुकू लागत होतं कपाळाला लावायला, 2.5 क्विंटल कुकू.
एवढी दांडगी बहीण असून सुद्धा रावणाला सुख मिळलं नाही. 2.5 क्विंटल कुकू लावणारी कपाळाला, भिताड एका भिताडा. आपली एवढी दांडगी, आपली तर वारा आलं तर कसं म्हणलं झाडाला धरा असं नसता जाशील तसं. लय मोठ्या बहिणी म्हणजे सुखाची कल्पना नाही, लय मोठे भाऊ म्हणजे सुखाची कल्पना नाही. सज्जन मायबाप, रावणालाही दोन भाऊ होते, एकाचं नाव होतं कुंभकर्ण. त्याला युद्धाच्या टायमाला उठवायचा प्रसंगाला ढोल वाजवली, ताशा वाजवली, शिंगडे वाजवली, नाना प्रकारची वाद्य वाजवली, तरी कुंभकर्ण उठला नाही. शेवटी त्याच्या भावाला राग आला, तो म्हणला त्याला उठवलं पाहिजे, त्याच्या अंगावर हत्ती सोडा पण तुवाडा उठवा. त्याच्या अंगावर हत्ती सोडे, त्याच्या बेंबीच्या खड्ड्यात 3 हत्ती पडले. बेंबीच्या खड्ड्यात हत्ती, हत्ती नाही, काय पडलं? हत्ती, सोनकिडे नाही डाळीतले. एवढा दांडगा भाऊ असून सुद्धा सुख मिळलं. तेव्हापासून बेंब्या दोन प्रकारचे, काहीच्या गट्टूचे आणि काहीच्या खड्ड्याचे, ज्यांना त्यांना पाहून घ्या. विठाला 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 विठाला. लय मोठे भाऊ म्हणजे सुखाची कल्पना नाही, लय मोठी संपत्ती म्हणजे सुखाची कल्पना आहे का? शुद्ध कांचनाचे सप्तकोटी, शुद्ध कांचनाचे सप्तकोटी,
शुद्ध कांचनाचे सप्तकोटी, शुद्ध कांचनाचे सप्तकोटी.
कोटी घरे तेथे काशाने तांब्याचे,
कोटी घरे तेथे काशाने तांब्याचे,
कोटी घरे तेथे काशाने तांब्याचे,
कोटी घरे तेथे काशाने तांब्याचे.
शुद्ध कांचनाचे सप्तकोटी,
शुद्ध कांचनाचे सप्तकोटी, शुद्ध कांचनाचे सप्तकोटी.
मोज माप नाहीये, एवढं सोनं आहे. 33 कोटी देवबंदी शाळेत आहे, लंका पाण्याच्या मध्ये आहे, सर्व कुटुंब सोन्याच्या घरात राहायला आहे, तरी सुख मिळलं. लंका सोन्याची आहे, आपलं कुठं हरलं हुजूर मुजूर फुजूर. 10 ग्रॅमची जर अंगठी असली, चांगली जर मोठी पंगत असली तर वाढायला भांडे घेणार नाही, उलट पुढं होईल. इथं वाढा, इथं वाढा, इथं वाढा. आणि रात्री अंधारात कुठं धरलं तर हळूच काढा. कुठं हरलं आमचं सुख? 2-3 ग्रॅम नाकात कानात राहत नाहीत लगेच याच्या प्यायला.
सोन्याच्या घरात राहणाऱ्याला नाही मिळलंय आणि आणलं तरी कुठं खरं आहे. इकून घेऊन जायचं आणि तिकून करून आणायचं म्हणे माझ्या भावाने केलं. भावाला वाडे घ्यायला पैसे नव्हते. चोट्टी जी असन ती महाराज आळंदीकर. आपण काय शे फुकट थोडे देतो. माझी असेल तर ती बी कुठं हरलं आमचं सुख. स्वेदा म्हणजे सुख नाहीये. म्हणून महाराजाला म्हणावं लागलं, सर्व सुखाची आशा
जन्म गेला,
सर्व सुखाची आशा जन्म गेला.
क्षण एक मुक्ती यत्न नाही केला,
क्षण एक मुक्ती नाही केला.
हो हिंडता दिशा
पावला,
हिंडता दिशा पावला.
माया वेष्टीला जीव माझा, माझे स्वहित नेनती कोणी, माझे स्वहित नेनती कोणी.
महाराज म्हणता सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा माया वेष्टीला जीव माझा, माझे स्वयित नेनती काहीच न करती.
मज वाचुनी
झोपीत राहू नका. मलाही वाटत होतं मी महाराज झालो म्हणजे सुख मिळेल. आता मला कळतं रात्री बेरात्री जाताना कसं सुख मिळेल. कारण मृत्यूलोकी सुखाची कहाणी ऐकले जे कौनाचे श्रवणी, कैशी सुकर निद्रा अंथरुणी इंगळाची या. प्रपंची सुख जोडे तरी का सेविती गिरीकडे, राज्य टाकून गेले थोडे ते का वेडे म्हणावे. एवढ्या मोठ्या स्वेदा राजा रावणाकडे तरी सुख मिळलं नाही. आपण कुठं हरवलो? तुकोबारायला म्हणावं लागलं की बाबा रे, एवढं मोठं रावणाकडे असून सुद्धा सांगा ते कवडी तुका म्हणे ज्याची संपदा आहे, सांगा ते कवडी बरोबर नेताही आलं नाही, सुखही मिळू शकलं.
गेले नाही. गेले.
मग एवढा मोठा रावण फेल आहे. का फेल आहे? त्याचं उत्तर तुकोबाराय देतात, ये रती माईके नाही आधी अंती अवसान.
दुःखाची
याचं उत्तर नाथ बाबा देतात, नाही कोणाचे प्राण्या
कुणी नाही रे, नाही कुणाचे कुणी, नाही रे, नाही कुणाचे कुणी.
नाही रे, नाही रे, नाही कुणाचे.